नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बघूया, इथे ऐश्वर्या आपल्या आईला म्हणत असते की बरं झालं मुलीचं लग्न हे आईवडिलांनी बघायचं नसतं, नाहीतर तुला ते सरप्राईज सहन झालं नसतं. तेव्हा कावेरी म्हणते, कसलं सरप्राईज? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही काही नाही, चला गं मुलींना उशीर होईल, असं म्हणून ती जात असते. तेव्हा तिची आई तिला थांबवते, तिची दृष्ट काढते आणि तिचे खूप जास्त लाड करते. त्यानंतर ऐश्वर्या लगेचच तिथून निघून जाते. तेव्हा इथे कावेरीला तिच्या या वागण्याचं खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, कसं होईल या मुलीचं, देवा हिची काळजी घ्या, सद्बुद्धी द्या, असं कावेरी म्हणत असते. तेव्हा जानकी म्हणालेली असते, ते कावेरीला आठवतं की आमचे सारंग भाऊजी एवढे प्रेमळ आणि साधे आहेत ना की ऐश्वर्या त्यांच्याबरोबर राहून तीसुद्धा त्यांच्यासारखी प्रेमळच होईल. तेव्हा कावेरी म्हणते की जानकी जसं म्हणाली आहे ना, देवा अगदी तसंच होऊ दे, माझ्या ऐश्वर्यामध्ये सुद्धा सारंगचा हा गुण येऊ दे आणि तिचा स्वभाव प्रेमळ होऊन जाऊ दे. तेव्हा आता कावेरी म्हणत असते की जानकीने माझ्याकडे ते आहेराचं पाकिट दिले, ते बघायचंच राहिलं, ते सुद्धा बघून घेते. तेव्हा ती आता आपल्या बटव्यामधून त्या आहेराचं पॉकेट काढते. त्यानंतर गुरुजी म्हणत असतात की मुहूर्ताची वेळ झालेली आहे, आता नवऱ्या मुलाला आणि नवरी मुलीला इथे लवकरात लवकर यायला सांगा. तेव्हा इथे सारंग आता छान तयार होऊन आलेला असतो, ऋषी त्याला घेऊन येत असतो. तेव्हा सगळेजण सारंगकडे बघून खूपच जास्त आता खुश होतात, इथे त्याचे आई वडील आणि त्यानंतर इथे जानकीसुद्धा त्याला बघून खूपच जास्त खुश होते. त्याला छान तयार झालेलं बघून सगळ्या घरातल्या लोकांना सारंगचं खूपच जास्त कौतुक वाटत असतं. त्यानंतर ऐश्वर्यासुद्धा आता बाहेर तयार होऊन आलेली असते, पण ऐश्वर्याच्या मनामध्ये सगळ्यांबद्दल खूपच जास्त राग असतो आणि तो तिच्या चालण्या बोलण्यातून सतत दिसत असतो. त्यानंतर इथे आता कावेरी ते एन्व्हलप उघडते तर त्याच्यामध्ये चिठ्ठी लिहिलेली असते निकिताने. निकिता म्हणत असते की काकू, ही चिठ्ठी मी तुम्हाला मुद्दामून लिहिते. ऐश्वर्या आणि तिचे वडील खूप मोठा प्लॅन करतायत. लग्नाच्या वेळी सारंगच्या ऐवजी तिथे सौमित्रला उभं करणार आहेत आणि सौमित्रला सुद्धा त्यांनी आउटहाऊसमध्ये बंद करून ठेवले. हा दोघांचा प्लॅन आहे. ऐश्वर्या सारंगची खूप मोठी फसवणूक करते, त्याचा विश्वासघात करते आणि ही गोष्ट मला माहिती झाली म्हणून त्या दोघांनी माझ्यावरती सुद्धा पारद ठेवण्यासाठी गुंड लावलेले आहेत, माझ्या पाठीमागे गुंड आहेत. पण आता हे तुम्ही कारस्थान त्यांचं थांबवा, तुम्ही सौमित्राची जाऊन मदत करा, त्याला आउटहाऊसमधून सोडवा, नाहीतर सारंगची खूप मोठी फसवणूक होईल, असं निकिताने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. तर इथे सयाजी आता येतो आणि बाळासाहेबांना म्हणत असतो की बाळा, सांगितलेलं काम उत्तमरित्या करताय ना, सौमित्रावरती लक्ष ठेवण्यासाठी बाहेर एक पहारा देण्यासाठी माणूस ठेवला आहेत ना? तेव्हा बाळासाहेब म्हणतो, तुम्ही काहीच काळजी करू नका, सौमित्र अगदी वेळेवरती मंडपामध्ये पोहोचेल. तेव्हा इथे आता कावेरी सौमित्राला सोडण्यासाठी आता जात असते आउट हाऊसकडे. त्या आजूबाजूला बघत असते, कोणी तिला बघत तर नाही आहे ना. तर इथे ऐश्वर्या आता लग्न मंडपात उभी तर राहिलेली असते, पण ती म्हणत असते की आता या सारंगच्या ऐवजी इथे थोड्या वेळातच आता सौमित्र असणार आहे आणि लग्न तर माझं सौमित्र बरोबरच होणार, असं ऐश्वर्या म्हणत असते. सगळं अगदी प्लॅनिंगनुसार व्हायला हवंय.
तर इथे आता लग्नांच्या विधीला सुरुवात होते तेव्हा जानकी देवाला म्हणत असते की हे रामराया, सगळं काही अगदी व्यवस्थित होऊ दे, हे लग्न निर्विघ्नपणे पार पाडू दे, माझी जी भीती आहे ती खोटी ठरू दे आणि ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींचा हा संसार सुखाचा होऊ दे, असं आता जानकी म्हणत असते. तर इथे ऐश्वर्या खूप जास्त खुश असते. ती म्हणत असते की आता थोड्या वेळातच इथे धमाका होणार आहे. विधी सुरू झाल्यानंतर इथे आता लाईट जातील आणि लाईट गेल्यानंतर सारंग बाजूला होईल आणि सारंगच्या ऐवजी माझ्यासमोर इथे लग्नाचे विधी पूर्ण करायला सौमित्र उभा राहील, असं त्यांनी प्लॅनिंग केलेलं असतं. पण इथे आता पहारा देण्यासाठी बाहेर जो माणूस उभा असतो त्याला खूप जोरात वॉशरूमला जायचं असतं. तो म्हणत असतो की मी जाऊन येऊ का, इथे कोणी येणार नाही आहे. तेव्हा तो आता वॉशरूमला गेल्यानंतर तिथे कावेरी येते, दरवाजा उघडते आणि सौमित्राला बघते. तिला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, सौमित्र बाळा, अरे काय अवस्था करून ठेवली ऐश्वर्याने आणि ह्यांनी तुझी. हे बघ, त्या दोघांनाही माफ कर, त्यांच्याबद्दल तुझ्या मनामध्ये कुठलाही राग ठेवू नकोस. मी इथे तुला सोडवायला आले, त्या दोघांच्या वतीने मी तुझी माफी मागते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, काकू तुम्ही माझी माफी मागू नका, या सगळ्यामध्ये तुमची काही चुकी नाही आहे. तेव्हा कावेरी म्हणते, जा तू इथून पळून जा, त्या दोघांनी खूप मोठा प्लॅन केलेला आहे. तेव्हा इथे आता लग्नाचे विधी हे चालू असतात आणि ठरल्याप्रमाणे इथे आता लाईटसुद्धा जाते. एक माणूस आता इथे स्विच ऑफ करून टाकतो. त्याच्यानंतर आता लाईट गेल्यानंतर सगळेजण विचार करतात की लाईट कशी काय गेली. आणि आता बाळासाहेबाची लोकं येऊन रूममध्ये बघतात आउट हाऊसच्या, तर तिथे सौमित्रसुद्धा नसतो, सौमित्र पळून गेलेला असतो. आता लाईट आल्यानंतर ऐश्वर्या समोर बघते तर तिला सारंग कुठेही दिसत नाही. ते आजूबाजूला बघते तर सारंग कुठेही दिसत नाही. तेव्हा जानकी आवाज देते की सारंग भाऊजी कुठे आहात तुम्ही? तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते की ठरल्यानुसार सारंग तर गायब झालेला आहे, पण सारंगच्या ऐवजी इथे सौमित्र असायला हवा होता. सौमित्र कुठे आहे? ती सौमित्राची वाट बघत असते. बाळासाहेब म्हणत असतो की सौमित्र कुठे आहे, तुला लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना, शोधा त्याला आधी, शोधा कुठे गेलाय तो. तर इथे सारंग म्हणत असतो, माफ करा, चुकून हार खाली पडला होता, तो उचलण्यासाठी मी वाकलो होतो. तेव्हा इथे ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. सारंगच्या ऐवजी सौमित्रबरोबर माझं लग्न होणार असं प्लॅनिंग तिने केलेलं असतं, पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं. तिथे सौमित्राला कावेरीने सोडवलेलं असतं आणि लग्न मंडपात सारंगच उभा असतो. त्यानंतर इथे आता एकमेकांना हार घालायला सांगितलेलं असतं, पण इथे ऐश्वर्या सारंगला हार घालत नसते. तर इथे सौमित्र आता पळून जात असताना समोरून एक गाडी येते आणि त्या गाडीला त्याचा धक्का लागतो. तेव्हा आता ती मुलगी वरती बघते तर ती दुसरी तिसरी कोणी नसून ती अवंतिका असते. अवंतिकाचीच गाडी असल्यामुळे आता सौमित्राला खूपच जास्त आनंद होतो. त्यानंतर इथे जानकी म्हणत असते, अगं ऐश्वर्या वाट कसली बघतेस, सारंग भाऊजींना हार घाल ना. तेव्हा सगळेजण वाट बघत असतात. तेव्हा इथे आता सौमित्राची आईसुद्धा म्हणत असते, अगं ऐश्वर्या बाळा, आम्ही सगळेजण वाट बघतोय, हार घाल ना.
तरीसुद्धा ऐश्वर्या सारंगला हार घालायला तयार नसते. तेव्हा आता वरती जानकी येते आणि म्हणते, हार घालतेस ना, सगळेजण खोळंबले आहेत. तेव्हा ऐश्वर्याचा आता नाईलाज झालेला असतो आणि नाईलाज असतो ती आता सारंगच्या गळ्यामध्ये इथे हारसुद्धा घालते. तर इथे अवंतिका येते आणि सौमित्राला मिठी मारते. ती म्हणते, सौमी हे सगळं काय आहे, ही तुझी कुणी अवस्था केली आहे? तेव्हा इकडे आता जानकी म्हणत असते की सारंग भाऊजी आता तुम्ही हार घाला बरं. तर इथे ऐश्वर्या वाकायला तयार नसते आणि सारंगचा हात काही पोहोचत नसतो. तेव्हा इथे जानकी म्हणत असते की ऐश्वर्या तुला थोडं वाकावं लागेल. तेव्हा ऐश्वर्या थोडी खाली वाकते आणि तेव्हा इथे सारंग हार घालतो. सगळेजण टाळ्या वाजवतात. अवंतिका म्हणत असते की सौमी सांग ना हे सगळं काय आहे. सौमित्र म्हणतो की माझ्या पाठी गुंड लागलेत, आता बोलायला वेळ नाही आहे, मी ड्राईव्ह करतो, तू गाडीमध्ये बस. तेव्हा इथे अवंतिका म्हणत असते की मी डॅडला मेसेज करून सांगते की तू मला सापडलं आहेस म्हणून आणि हे सगळं कसं घडलं आहे ते सुद्धा तू मला सांग. तर इथे ऐश्वर्या म्हणत असते की मॉम डॅड कुठे आहेत आणि ठरल्याप्रमाणे सारंग बाजूला का नाही झाला आणि त्याच्या जागी सौमित्र का नाही आला, असा धक्का तिला बसलेला असतो. तेव्हा ती उठून आता तिथून जातच असते. तेव्हा इथे सौमित्राची आई विचारते की कुठे चाललेस तू ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते की मॉम डॅड मगापासून दिसत नाही आहेत ना, त्यांनाच बघायला जाते. तेव्हा इथे ही म्हणत असतात की हे बघ ऐश्वर्या, तुला कुठेही जायची गरज नाही आहे, हे घर आता तुझंसुद्धा आहे ना, तेव्हा तू इथे हक्काने बसू शकतेस. तर इथे आता मुक्ता आणि सागर दोघंजणं लग्नाला आलेले असतात. तेव्हा इथे जानकी जाते आणि दोघांनाही मानाने आतमध्ये घेऊन येते आणि सगळ्या कुटुंबाबरोबर त्यांची ओळख करून देते. अगदी नवऱ्यापासून सासू सासऱ्यांपर्यंत, ते आजी, ननंद आणि नंदेचा नवरा, तिथे काम करणारे सर्वंट आणि आपल्या मुलीची सुद्धा ओळख करून देते आणि उत्सवमूर्ती ऐश्वर्या आणि सारंगची सुद्धा ओळख करून देते. तेव्हा मुक्ता आता सारंगच्या हातामध्ये बुके देते आणि इथे सागर ऐश्वर्याच्या हातामध्ये बुके द्यायला जात असतो, पण तिचं लक्षच नसतं. त्यानंतर ती रागानेच त्याच्या हातातून बुके घेते आणि बाजूला ठेवून देते. तेव्हा मुक्ता म्हणत असते की ऐश्वर्या तू खूपच जास्त सुंदर आहेस, सारंग भाऊजी तुम्हाला खूप सुंदर बायको मिळाली आहे आणि ऐश्वर्या तुलासुद्धा खूप छान कुटुंब मिळाले. मला माहिती आहे आधी तुला अवघडल्यासारखं वाटेल, पण नंतर हे कुटुंब तुला प्रेम देईल, तू सगळ्यांना प्रेम दे आणि मग तू कधी या घरातली होऊन जाशील ना तुला कळणारसुद्धा नाही. आणि तुझी इथे तर जाऊ आहे जानकी, तुला जानकीसारखी जाऊ मिळाली आहे, तिचा पदर तू पकडलास ना तर सहजरित्या तू ही नैया पार करशील. तेव्हा इथे आता जानकी म्हणत असते बरं ठीक आहे, आपण एक छानसा फोटो काढूया का सगळेजण. तेव्हा इथे मुक्ता सागर बरोबर आता सगळेजण एक फॅमिली फोटोसुद्धा काढतात. तर पुढील भागामध्ये आपण बघूया इथे गुरुजी आता सप्तपदी घ्यायला सांगत असतात आणि वचनंसुद्धा घ्यायला सांगत असतात. तेव्हा इथे ऐश्वर्या आपल्या मनामध्ये म्हणत असते, ह्या एकदम मठ्ठ माणसाबरोबर मी माझं आयुष्य कसं काय काढू. आणि ती सप्तपदी घेत असताना तिला ठेच लागते आणि ती पडणारच असते. तेवढ्यातच जानकी तिला सावरते आणि गठबंधनाची गाठ जी सुटणार असते ती सुद्धा घट्ट पकडते आणि पुन्हा ती घट्ट बांधते. तेव्हा इथे ऐश्वर्या आपल्या मनामध्ये म्हणत असते की जानकी, ही जी तू गाठ बांधतेस ना ती गाठ तू नाही तर मी बांधते. ही गाठ अशा रीतीने बांधलेली आहे की या घराचा नाश केल्याशिवाय, या घराला पूर्णपणे उद्ध्वस्त केल्याशिवाय मी आता स्वस्थ बसणार नाही आहे, असं आता इथे ऐश्वर्या आपल्या मनामध्ये बनत असते. पण इथे जानकीने सारंग आणि ऐश्वर्याच्या गठबंधनाची गाठ अगदी घट्ट बांधलेली असते.